आज दुपारी मायकोळ सर्कलकडून त्रिमूर्ती चौककडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभागाच्या ऑफिसजवळ मोर मिळून आला. हा मोर या ऑफिसच्या आजूबाजूला फिरत होता. दरम्यान एका पायाला थोडासा थोडीशी जखम झाली असल्याने थोडासा तो हळूहळू चालत होता व जवळ जखमी असल्याने तसाच काहीसा आजारी असल्याने तो या परिसरात एकटाच चुकल्यासारखा फिरत होता. दरम्यान नाशिक जनमतचे संपादक चंद्रकांत धात्रक यांनी या मोराला बघितल्यानंतर यास सुरक्षित स्थळी झाडावर पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अगदी जवळ जाऊन हा मोर नंतर झाडावर बसला. चंद्रकांत धात्रक संपादक यांनी वन विभागास ही माहिती दिली. त्यानंतर जवळपास अडीच एक अडीच अर्ध्या तासाने वन विभागाचे कर्मचारी या मोराला पकडण्यासाठी पोचणार होते. पुढील माहिती कळाली नाही, परंतु या परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये रस कुत्रे देखील या ठिकाणी फिरत असतात. दरम्यान मोराची शिकार कुत्र्यांनी करू नये. मोर आहे मग आणि हा जखमी आहे.
आतमध्ये आला.
अहो, ऑफिसमध्ये होता तुमच्या. म्हसरूळ येथील पक्षीप्रेमी या ठिकाणी येऊन मोरास पकडणार होते व त्यावर उपचार करणार होते. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.